नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. जसं की मी काल सांगितलेलं आहे त्यानुसार आज कोल्हापूरला आलेले आहे. काका आणि बाबा दोघे पण मला घ्यायला आलेले आहेत. मी सांगितलं होतं कोणीतरी एकटे आलं तरी चालेल, पण दोघेसुद्धा आले.
हा चल.
अरे बापरे, चारवलंय खरोखर. काय आहे, बेबी आहे? आणि हा बाबू. अरे
बस चला.
शिव, ए शिव, शिव, मामीकडे जाऊन येऊया. चला चला मामीकडे जाऊन येऊया. आजीला सांग सर, बाळ झोपू दे आता, बाळाला झोपव, बेबीला झोपव, मामीला भेटून येऊया.
इथे झोपवा.
आजीला सांग जाऊन येतो म्हणून. टाटा कर आजीला. ए शुभम, मम्मी आम्ही जाऊन येतो.
हा या या.
हा आलो आलो मम्मी, जाऊन येतो आम्ही.
आई.
मी आणि बाबा आता वैष्णवीला भेटायला चाललेलो आहोत. ॲक्च्युली याच कारणासाठी मी इकडं आलेली आहे. वैष्णवीला हॉस्पिटलला ॲडमिट व्हायला सांगितलेलं आहे.
त्याला वाटतेस.
पेपर अवघड आहे काय?
होय. पिल्लू, आज कुठे चाललीस?
येतो ना.
होय.
शुभम येतो तिकडे येतो म्हटलं काय?
होय, येतील दवाखान्यात. काय काय होतंय बघून मग तुम्हाला.
मग ते म्हटलं ना शुभम, म्हटलं आवडलं तर जाऊ दे, मी जातो पुढे.
Best luck.
Thank you.
एक फोटो काढतो थांब तुझा.
होय, मला काढायचंच आहे म्हणून.
चला परी, मम्मीला एक पप्पी दे, निघूया आपण. हॉस्पिटलची गडबड आहे आता.
अगं बाई, काय चहा हे सरबत तेन ग
नाही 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 नाही.
नाही नाही आई, आता चला.
घे जा की मेघा करून लाव.
नको नको, काय नको. अरे पाया पडायला.
अरे बाळ माझ्या पाया पडाले ग सोना.
पाया पडले, पाया पडले.
अगं बाई,
पिल्लू माझं. अरे दादाच्या बनावी पाया पडाले.
अगं समर्थ आहे, पडून दे. स्वामी समर्थ.
हा.
आणि काय मी येऊ काय?
सगळ्यांना पडते हो,
थांब थांब, वर इथं बघ, थांब.
सगळ्यांना पाया पडते.
गुडी आहे आमचं.
तू पाया पडलेलं, तू पाया पडलेलं बघितल्यावर जास्त आठवण आली आहे तुला.
पाया पडाल्या आपणच.
हा, डोकं टिकत
अगं बाई, मला नको दे.
त्यांच्या त्यांच्या
तर गडबडीतच वैष्णवीला भेटलो आणि घरी आलो.
नको बा.
त्यानंतर मग परीनं आणि आजोबांनी ही गाडी काढली होती आणि छान फिरत बसले होते दोघंजण.
चालू बंद करा.
तर इथे मम्मी आणि बाबा दोघेजण जात आहेत वैष्णवीला भेटायला हॉस्पिटलला आणि मी बसलेली आहे घरात या दोघांना घेऊन. दादा दादा, Johnny Johnny, eating sugar, telling lies, open your mouth. दादाला एक किशी कला. लव you बच्चा. दादाला एक पप्पी दे.
Naira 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 Naira, eating sugar, telling lies, open your mouth. <laughs> दादा कसं केलं रे तिने, कसं केलं रे तिने, <laughs> कसं केलं तिने? तर इथे मम्मी आणि बाबा दोघेजण जाऊन आले हॉस्पिटलमधून, कारण आज हॉस्पिटलमध्ये काही डिलिव्हरीचा चान्स नव्हता, उद्या करायची आहे असं
काय म्हणणार बाळ?
काय म्हणणार
बाळ काय म्हणणार?
सांगितलेलं आहे. बाळ काय म्हणणार मामाला सांग.
बाळ? काय म्हणणार? मम्मा म्हणणार का पप्पा म्हणणार? पप्पा.
बाळ पाप्पा म्हणणार. काय ग वैष्णवी, काय कराल? काय नाही, बसले. उद्या रिझल्ट आहे काय? तर मंडळी, जसं की तुम्ही व्लॉगमध्ये पाहिलं असेल, आज सोमवार होता, आज वैष्णवी ॲडमिट झालेली आहे. पण आज डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आज काही होणार नाही आहे डिलिव्हरी, तर उद्या होणार आहे तिची डिलिव्हरी. पोस्टपोन केलेलं आहे त्यांनी. तर उद्या जे काही अपडेट्स असतील ते मी नक्कीच देईन. आजचं जे शूट होतं ते इथेच थांबवते आणि थेट आता आपण उद्या भेटूया. आज आहे 1 तारीख आणि मी, शुभम, वैष्णवीची आई इथे बाहेर वाट बघत बसलेलो आहोत. वैष्णवीला आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं आहे C सेक्शनसाठी आणि इथे आम्ही वेटिंगसाठी बसलेलो आहोत. आता काय होतंय ते बघूया.
Mission successful. मावशी म्हणलेलंच तरी
आवाज मला काही आलं रे.
पळत जाऊ वाटायला आता.
दंगा होते रे. मॅडम, दंगा करू नका.
हो
इकडे दंगा करू नका.
खुशी नाही नाही,
बाकी बाकी सांगितलं
बस बस बस, जास्त पण हे व्हायचं नाही खुश, बस तेवढंच.
बापरे,
Control control.
नाही अजून काय माहिती सांगितलेली. तर मुलगा झालेला आहे बरोबर 9 वाजून 50 मिनिटांनी. फ्रीज the moment असं झालंय आता सध्या आणि आनंद जो आहे तो व्यक्त करायला शब्दसुद्धा नाही आहेत. तर आता थेट तुम्हाला बेबी दाखवेन, पण चेहऱ्यावरती नक्कीच फूल वगैरे असेल, तो चेहरा तुम्हाला दाखवता येणार नाही.
कधी आला म्हणलं?
तर बरोबर 9 वाजून 50 मिनिटांनी डिलिव्हरी झालेली आहे आणि मुलगा झालेला आहे.
आत्ताच की तुलाच फोन लावणार.
त्यामुळं आनंद होतो तुम्हाला सगळ्यांना यूट्यूबच्या फॅमिलीला सांगायला की मी आत्या झाली आणि एक छोटंसं बाळ बेबी बॉय आमच्या घरी आलेला आहे आणि खूपच आनंदात आहोत आम्ही सगळेजण.
आत्ताच. आ जानकी नाही अजून, अजून द्यायचं आहे ग.
आनंद व्यक्त करायला शब्द नाही आहे. आता असं झालं आहे की ही मोमेंट जी आहे ती फ्रीज व्हावी. आणि शुभम, congratulation.
होय.
Thank you so much.
हे आहेत बाळाचे बाबा.
आणि दीदीची मुवमेंट बघण्यासारखी होती, पण ती मी कॅप्चर करू शकलो नाही ह्या टायमिंगला.
हा, आता इथं आता अजून द्यायचं आहे ग, जानकीचं
सगळ्यांपेक्षा बेकार म्हणजे बेकार, खतरनाक.
मी उशीर आलोय 7ला, रात्री 7ला आलोय सकाळी.
ह्या वैष्णवीच्या आई आहेत, भरपूर फोन चालू आहे, त्यामुळं
मी येऊन सोडून गेले ग आणि मेघा होती, मेघाला घरला पाठवलं.
समजू शकता तुम्ही आमचा आनंद. सगळ्यात आधी तू बघितलंस त्याला.
हा हा, बर बर.
कसं वाटलं तुला बघितलं?
शब्दात सांगण्यासारखंच नाही काहीच. काय म्हणजे काहीच.
कसं आहे बाळ? अजून आम्ही बघायचंय त्याला, अजून ते बाहेर यायचंय.
एक नंबर मस्त. हा,
कसं आहे बाळ?
छान छान, एक नंबर.
तुझ्यासारखं आहे?
सेम माझा कॉपी आहे म्हणतात डॉक्टर तरी म्हणतात की माझीच कॉपी आहे.
बघूया आपण आता आल्यावरती, पण ते तुम्हाला तर काही दिसणार नाही आहे एवढ्या लवकर, त्यामुळे तुम्ही वाट बघा, आम्ही बघून घेतो. आई केवढा आनंद झालाय.
Hello, thank you, thank you so much.
तर याच नोटवर आजचा हा व्हिडिओ इथेच थांबतो. तुम्ही सुद्धा आमच्या पिल्लूला भरभरून आशीर्वाद द्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.